नमस्कार, स्वामी वधूवर सूचक केंद्रामध्ये आपलं स्वागत आहे. आज लिंगायत समाज आणि स्वामी समाज या समाजातील मुलांचे आणि मुलींचे स्थळांची माहिती सांगतो. लिंगायत वाणी या समाजातील मुलाचा बायोडाटा आहे. या मुलाचं फर्स्ट मॅरेज आहे आणि सध्या 15 जुलैपर्यंत बिदर जिल्ह्यामध्ये आहे हा मुलगा. या मुलाचं फर्स्ट मॅरेज आहे आणि अपेक्षा आहे मुलगी कुठल्याही समाजातील असो चालते, फक्त ती मुलगी शुद्ध शाकाहारी जेवण करणारी मुलगी असायला पाहिजे. इवन त्या मुलीचं सेकंड मॅरेज असली तरी पण चालतंय आणि सेकंड मॅरेजची मुलगी असली तर त्या मुलीला अपत्य असू नये. त्या मुलीचं शिक्षण कमीत कमी 10वी पुढे असायला पाहिजे. आणि या मुलाचं जन्मतारीख आहे 1989, उंची आहे 5 फूट 6 इंच, मुलगा दिसायला सावळा आहे, शिक्षण आहे BCom. या मुलाचं नोकरी आहे आर्मीमध्ये, मेडिकल फील्डमध्ये आहे. मंथली इन्कम 70,000 रुपये. या मुलाचे वडील खाजगी नोकरीतून निवृत्त झालेले आहे. आई गृहिणी आहे. या मुलाला 2 भाऊ विवाहित आहे. या मुलाला बहीण नाही. या मुलाचं प्रॉपर्टी आहे जळगाव सिटीमध्ये 2 मजली इमारत आणि 2 ओपन प्लॉट आहे आणि स्थळ आहे जळगाव सिटी. मुलगी कुठल्याही भागातील असो, कर्नाटक असो किंवा महाराष्ट्र भागातील असो चालतंय. या मुलाच्या घरात मुलाच्या भावाचं बायको मिसेस कर्नाटक भागातील आहे, बिदर जिल्ह्यातील मुलगी आहे. या मुलीला कन्नड बोलायला येते. जर कोणी कन्नड कर्नाटक भागातील मुलगी असेल तर बिदर जिल्ह्यातील मुलगी या मुलाच्या घरात आहे. जर कोणी या स्थळाबद्दल इच्छुक असाल तर तुम्ही नक्की येऊन भेटा मला, तुम्हाला या मुलाचा बायोडाटा मिळून जाईल. नमस्कार, लिंगायत समाजातील मुलाचा बायोडाटा आहे. या मुलाचं फर्स्ट मॅरेज आहे आणि मुलगी पण फर्स्ट मॅरेजची मुलगी असायला पाहिजे लिंगायत समाजातील. या मुलाचा जन्मतारीख आहे 1993, उंची आहे 5 फूट 7 इंच, मुलगा दिसायला गोरा आहे, शिक्षण आहे BCom, सध्या सोलापूर सिटीमध्ये नोकरीला आहे, HDFC फायनान्समध्ये नोकरीला आहे. आणि या मुलाचं उत्पन्न महिन्याला सॅलरी आहे 35,000 रुपये. वडील, या मुलाचा वडील नाही, सरकारी शाळेमध्ये मुख्याध्यापक म्हणून होते, सध्या वडील नाही. आई गृहिणी आहे, आईला पेन्शन बसलेलं आहे. आणि या मुलाला भाऊ बहीण नाही, एकुलता एक मुलगा आहे. या मुलाचा प्रॉपर्टी आहे 7.5 एकर शेती आणि सोलापूर सिटीमध्ये 1 BHKचं घर आहे. अपेक्षा मुलगी लिंगायत समाजातील असायला पाहिजे आणि त्या मुलीचं फर्स्ट मॅरेज असायला पाहिजे. त्या मुलीचं शिक्षण कमीत कमी 12वी पुढे असायला पाहिजे.
कोष्टी समाजातील, देवांग कोष्टी या समाजातील मुलाचा बायोडाटा आहे. या मुलाचा फर्स्ट मॅरेज आहे. मुलगी कुठल्याही समाजातील असो चालतंय, त्या मुलीचा फर्स्ट मॅरेज असायला पाहिजे. या मुलाचं नोकरी आहे पुणे सिटीमध्ये आणि इंजिनियर आहे मुलगा. वार्षिक उत्पन्न आहे 15 लाख रुपये. या मुलाचा डेट ऑफ बर्थ आहे 97, हाईट आहे 5.4. मुलगा दिसायला गव्हाळ वर्णाचा आहे. शिक्षण आहे MCA आणि नोकरी पुणे सिटीमध्ये. या मुलाचे वडील खाजगी नोकरी करतात, त्यांनी पण इंजिनियर आहेत. आई गृहिणी. या मुलाला भाऊ बहीण नाही, एकुलता एक मुलगा आहे. प्रॉपर्टी आहे पुणे सिटीमध्ये, स्वतःचं घर आहे. अपेक्षा मुलगी कुठल्याही समाजातील असो चालतंय, फक्त त्या मुलीचं फर्स्ट मॅरेज असायला पाहिजे आणि त्या मुलीचं शिक्षण कमीत कमी ग्रॅज्युएशन असायला पाहिजे, ग्रॅज्युएशन पुढं शिक्षण असायला पाहिजे. स्थळ आहे पुणे सिटी. नमस्कार. लिंगायत परीट या समाजातील मुलाचा बायोडाटा आहे. या मुलाचं सेकंड मॅरेज आहे आणि अपेक्षा आहे मुलगी कुठल्याही समाजातील असो चालतंय, फक्त ती मुलगी शुद्ध शाकाहारी जेवण करणारी मुलगी असायला पाहिजे आणि मुलीचा सेकंड मॅरेज असला तरी पण चालतंय, फक्त त्या मुलीला अपत्य असू नये. या मुलाचं सेकंड मॅरेज आहे, या मुलाला अपत्य वगैरे नाही आहे आणि समोरच्या पार्टीला पण अपत्य नको. सेकंड मॅरेज असले तरी पण चालते, अपत्य नको आणि ती मुलगी महाराष्ट्र भागातील असो किंवा कर्नाटक भागातील असो चालते. या मुलाचं जन्मतारीख आहे 1990 आहे. उंची आहे 5 फूट 6 इंच. मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण आहे 12वी. या मुलाचं स्वतःचा बिझनेस आहे, ऑटोमोबाईलचं बिझनेस आहे. त्या बिझनेसमधून उत्पन्न दिवसाला 3 ते 4 हजार रुपये आरामशीर कमवते आणि वडील शेतकरी आहे, आई गृहिणी आहे. या मुलाला एक भाऊ विवाहित, एक बहीण विवाहित आहे. स्थळ आहे सोलापूर जिल्हा. मुलाचं प्रॉपर्टी आहे 4 एकर शेती आणि स्वतःचं घर. अपेक्षा मुलगी कुठल्याही समाजातील असो चालतंय, फक्त ती मुलगी शुद्ध शाकाहारी जेवण करणारी असायला पाहिजे आणि त्या मुलीचं सेकंड मॅरेज असलं तरी पण चालतंय, फक्त त्या मुलीला अपत्य असू नये. शिक्षणाचं अट नाही, लग्नाचं अट नाही. लग्नाचं अट म्हणजे लग्न खर्चाचं अट नाही, फक्त मुलगी आणि नारळ एवढं दिलं तर बस आहे. जर कोणी या स्थळाबद्दल अजून काही तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर तुम्ही नक्की येऊन भेटू शकता. धन्यवाद.